आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
पाथर्डी तालुक्यातील जवळवाडी येथे सशस्त्र दरोडा. पाथर्डी तालुक्यातील जवळवाडी येथे श्री सुरेश खाडे यांच्या घरावर सशस्त्र असा अज्ञात दरोडेखोराकडून दरोडा टाकण्यात आला. यामध्ये विशेष म्हणजे गावांमधील भाऊबाबा यांच्या सप्ताहात निमित्ताने वर्गणी गोळा केलेली व घरातील सोने चांदी आणि रोख रक्कम असा सुमारे तेरा लाख रुपयांचा ऐवज चोरी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. मात्र तरीही पाथर्डी पोलीस स्टेशन या गुन्ह्याची दखल घेत नाही व गुन्हा दाखल करून घेत नाही, म्हणून चक्क अहिल्यानगरच्या खासदारांना चक्क गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये यावे लागले. यापेक्षा सबका साथ सबका विकास असेच म्हणावे लागेल. यावेळी सदर जवळवाडी येथील ग्रामस्थ हे पाथर्डी तालुक्यातील पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी आले. मात्र तक्रार दाखल न करून घेतल्याने आम आदमी पार्टीचे राज्याचे महासचिव श्री सुभाषजी केकाण, भाजपचे सुनील पाखरे सर, पाथर्डी तालुका अध्यक्ष राम लाड, ग्रामपंचायत सदस्य आनंदा खाडे, संजय गोल्हार, विश्वास खाडे, भगवान गोल्हार, अशोक गोल्हार, दीपक खाडे, सुरेश खाडे, निलेश खाडे, अभिमान गोल्हार, लक्ष्मण गोल्हार, रामनाथ ढाकणे, लाला खाडे, शुभम घुगे, बाबासाहेब गोल्हार, रवींद्र गोल्हार सर यांनी थेट सुभाषजी केकान यांना सोबत घेत थेट अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांना तात्काळ पाथर्डी येथे बोलावून सदर या गुन्ह्याची सदर नोंद करणे करिता येथे बोलावून पाथर्डी पोलिसांनी निष्क्रियता यामधून दाखवून दिले. यावेळी निलेश लंके यांच्यासोबत शिवशंकर राजळे, बंडू पाटील बोरुगडे, गहिनाथ दादा शिरसाट, रफिक शेख हे देखील उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय शिवगजे, अहिल्यानगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.